नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्यांना हवामान अंदाज सांगण्याचा पूर्ण अधिकार आहे असा भारत शासनाचा IMD म्हणजेच इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट यांचा हवामान अंदाज मी तुमच्यापर्यंत. आज आपण महाराष्ट्रातील मराठवाडा विभागातील संपूर्ण जिल्हे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, धाराशिव, लातूर आणि नांदेड या संपूर्ण जिल्ह्यांचा येत्या आठवड्यात म्हणजे 21 जुलै ते 26 जुलै दरम्यान कशा प्रकारचा पाऊस राहील याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण डिटेल्समध्ये घेणार आहोत. सर्वप्रथम आपण छत्रपती संभाजीनगरचा पाहू. या ठिकाणी विशेषतः मंगळवार 22 जुलै, शुक्रवार 25 जुलै व शनिवारी 26 जुलै या दिवशी आफ्टरनून म्हणजे मध्यांतानंतर विजांसह चांगला वादळी पाऊस ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर बुधवार 23 जुलै आणि गुरुवार 24 जुलैला हलका तरी सतत पाऊस असण्याची शक्यता आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळेल. आता आपण जालना जिल्ह्याचा पाहू. 21 जुलै वार सोमवार या दिवशी दुपारी थंड हवेत विजासह ढगांचा विकास. IMD आणि GPS दोन्ही मॉडेल्सनुसार हवा गतिमान आणि पावसाचे प्रमाण हलक्या स्वरूपाचे राहू शकते असा दोन्हीचा एक संयोग हवामान आहे. 22 जुलै वार मंगळवार कधीतरी हलका ते मध्यम पाऊस दुपारी आणि तेथील वातावरण ढगाळ राहील. IMD आणि weather.com या स्रोतांनी पुष्टी केल्याचे दिसते आहे. 23 व 24 जुलै वार बुधवार आणि गुरुवार सकाळी हलके शॉवर्स, दुपारी संध्याकाळी काही ठिकाणी विजासह जोरदार वादळाची शक्यता. 25 व 26 जुलै वार शुक्रवार आणि शनिवार दोन्ही दिवसात दुपारी पुन्हा विजासह हलका ते मध्यम पाऊस. weather.com, green alerts आणि IMD यांचा अंदाज मिळून जमला आहे. आता आपण परभणी जिल्ह्याचा पाहू. 20 जुलै वार रविवार ढगाळ वातावरण, संध्याकाळी किंवा रात्री पातळ पावसाची शक्यता. IMDचे स्थानिक अंदाज तसेच GPS, ECMWF model यांच्या आधारावर. 21 ते 23 जुलै वार सोमवार ते बुधवार दुपारी 1-2 विजासह वादळाची पावसाच्या घटना सोबत गारवा व झुकोपणा. IMD आणि GPS, ECMWF दोन्ही आकडेवारी समान आवाज म्हणजे दुपारी 1-2 अशा काही ठिकाणी विजांसह वादळी पावसाची घटना 21 ते 23 जुलै दरम्यान. तर 24 ते 25 जुलै वार गुरुवार आणि शुक्रवार दुपारी हलका ते मध्यम शॉवर्स, ओले वातावरण. IMD आणि टाइम अँड डेट ॲक्युवेदर यांच्या दीर्घकालीन अंदाजानुसार. 26 जुलै वार शनिवार या दिवशी ढगाळ वातावरण, हलका पाऊस, रात्री काळजीसह वातावरण सुसंगत. Time and date and green alerts यांच्या माहितीने सुसंगत. म्हणजेच परभणी जिल्ह्यात पुढील 7 दिवसभर दुपारी विजासह मध्यम ते हलक्या पावसाचे चक्र कायम राहील. रात्री तापमान साधारणतः मध्यम राहील. IMD आणि GPS दोन्ही स्रोत एकमेव दर्शवत आहेत.
आता आपण हिंगोली जिल्ह्याचा पाहू. रविवार 20 जुलै ढगाळ वातावरण, मोकळे आकाश, हलका पाऊस होण्याची शक्यता. वार सोमवार 21 जुलै ढगाळ वातावरण, संध्याकाळी हलका पाऊस. IMD संकेतानुसार हलक्या पावसाची घटना. मंगळवार 22 जुलै अप्रत्यक्ष दुपारी सायंकाळी विजासह पावसाची क्वचित ठिकाणी शक्यता. बुधवार 23 जुलै ते शुक्रवार 25 जुलै रोज दुपारी हलके ते मध्यम शॉवर्स, काही ठिकाणी ढगाळ वातावरण. IMD and AccuWeather व टाइम अँड डेट यांनी पुष्टी केली आहे. शनिवारी 26 जुलै रोजी सकाळी हलके शॉवर, दुपारी स्थानिक विजासह पाऊस होण्याची स्थानिक वातावरण तयार होऊन शक्यता आहे. आता आपण बीड जिल्ह्याचा पाहू. 20 जुलै वार रविवार या दिवशी सकाळी आणि दुपारी काही ठिकाणी शॉवर्स होण्याची शक्यता. 21-22 जुलै वार सोमवार आणि मंगळवार या दिवशी ढगाळ वातावरण, दुपारी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. IMDचे स्थानिक अंदाज 1 and 2 spell of rain of thunderstorm दर्शवितात. 23 जुलै वार बुधवार या दिवशी सकाळी विजासहित थोडे प्रमाणात पाऊस, दुपारी झपाट्याने बदलणारे ढग, आर्द्रता आणि वारा वाढू शकतो. 24 व 25 जुलै वार गुरुवार आणि शुक्रवार ढगाळ वातावरण आणि दुपारी हलके ते मध्यम पाऊस, काही वेळा विजासहित. Weather.com and green alert यांचे अंदाज समान आहेत. 26 जुलै वार शनिवार या दिवशी सकाळी शॉवर सोबत ढगाळ वातावरण, दुपारी पुन्हा हलक्या पावसाची संभावना. यांचा अंतिम निष्कर्ष, बीड जिल्ह्यात पुढील 7 दिवसात सतत ढगाळ वातावरण असेल. दुपारी मध्यम ते हलका पाऊस, काही वेळा विजासही वादळ अपेक्षित आहे. तापमान सामान्यतः पूर्ण, आर्द्रता आणि अधिक. IMD, green alerts, weather.com आणि जागतिक मॉडेल्सचा हा अंदाजाचा सहमत अंदाज आहे. आता धाराशिव जिल्ह्याचा पाहू. 21 जुलै वार सोमवार या दिवशी दुपारी विजासह गरजेचे वादळी पाऊस. IMDच्या स्थानिक अंदाजानुसार मॉडरेटेड रेन ऑफ थंडरस्टॉर्म सुचवले जाते. 22 ते 25 जुलै वार मंगळवार ते शुक्रवार दिवसातून ढगाळ वातावरणातून दुपारी स्थिर व मध्यम प्रकारचे शॉवर्स पडलेले दिसतील. 26 जुलै वार शनिवार या दिवशी सकाळी हलका पाऊस तर दुपारी पुन्हा विजासहित पाऊस पडण्याची शक्यता. अंतिम सारांश, धाराशिव जिल्ह्यात येत्या आठवड्यात अधिकांश दिवसभर ढगाळ वातावरण राहणार आहे. दुपारी मध्यम ते मजबूत पावसाचे शॉवर्स, काही वेळा वीज वादळ अशी स्थिती दिसू शकते. तापमान मध्यम आणि आर्द्रता जास्त असल्याने वातावरण हे दमट राहील. IMD, GPS व ECMWF या सर्व हवामान स्रोतांचा हा हवामान अंदाज एकमत आहे. आता लातूर जिल्ह्यात पाहू. सलग ढगाळ वातावरण राहील, विशेषतः दुपारी हलका ते मध्यम प्रकारचे शॉवर्स. सोमवार ते शनिवार असा अंदाज आहे. मंगळवार 22 जुलै व गुरुवार शुक्रवार 24-25 जुलैला सातत्याने पावसाचे प्रमाण आहे. या ठिकाणी 6 ते 12 मिलीमीटरपर्यंत पाऊस शक्य आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार रविवार व सोमवारपासून जोरदार पावसाला सुरुवात होईल. गुरुवार दिन शनिवार दरम्यान मॉडरेटेड टू हेवी रेनचा कार्यक्रम राहील असा स्कायमेटचा अंदाज आहे. मात्र IMD भारतीय हवामान विभागाचा अंदाज आहे की सलग ढगाळ वातावरण राहील. विशेषतः दुपारी ते हलके ते मध्यम प्रकारचे शॉवर्स आपल्याला सोमवार ते शनिवारी पाहायला मिळतील. यांचा अंतिम सारांश असा की संपूर्ण हवामान अंदाजांचा अभ्यास करून लातूर जिल्ह्यात पुढील 7 दिवसात ढगाळ वातावरण ते दुपारी हलके ते मध्यम प्रकारचे शॉवर्स आणि काही प्रसंगी मॉडरेटेड हेवी रेन राहणार आहे. म्हणजेच काही भागात, क्वचित भागात जोरदार सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता असू शकते. येत्या आठवड्यात नांदेड जिल्ह्यात 21 जुलै वार सोमवार या दिवशी सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी थोडा पाऊस आणि रात्री हलके शॉवर्स. IMDचा स्थानिक अंदाज यांनी पुष्टी करतो. 22 जुलै वार मंगळवार या दिवशी दुपारी विजासह जोरदार ढगातून आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. क्वचित ठिकाणी काही काही म्हणजे गाव जिल्ह्यातील काही भागात अशा प्रकारचा पाऊस पाहायला मिळू शकतो. 23 जुलै वार बुधवार या दिवशी सकाळी हलके शॉवर्स, दुपारी मध्यम वर्षा शक्यता. ग्रीन अलर्ट्सनुसार 5 ते 6 मिलीमीटर पर्यंत म्हणजे खूप हलका स्वरूपाचा पाऊस 23 जुलैला. 24 व 25 जुलै वार गुरुवार या दिवशी, गुरुवार व शुक्रवार या दोन्ही दिवशी दुपारी हलका ते मध्यम पाऊस, वातावरण ढगाळ. weather.com and green alerts या स्रोतांनुसार वारंवार पाऊस शक्य आहे. 26 जुलै वार शनिवार या दिवशी दुपारी पुन्हा विजासही वादळ पाऊस, weather.com and rain with thunderstorm असा अंदाज आहे. यांचा नांदेड जिल्ह्याचा संपूर्ण निष्कर्ष पाहू. नांदेडमध्ये येणाऱ्या आठवड्यात सतत ढगाळ वातावरण, मुख्यतः दुपारी आणि संध्याकाळी मध्यम ते विजासहित पावसाचे चक्र राहणार आहे. तापमान थोडे शांत असेल, पण उच्च आर्द्रता वातावरण. IMD, GPS, ECMW, weather.com आणि ग्रीन अलर्ट्स सर्वांनी या अंदाजाला पुष्टी दिलेली आहे.